नमस्कार मंडळी, पैसा फॉरेव्हर चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कल्पना करा एका अशा जगाची जिथे तुमची गुंतवणूक कधीच झोपत नाही, कधीच थकत नाही आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कधीच घाबरत नाही. विचार करा, तुमच्या कष्टाच्या पैशांचे व्यवस्थापन इतक्या अचूक गणिताने केले जात आहे की शेअर बाजारात मोठी पडझड झाली तरी निर्णय घेताना एक क्षणाचाही विलंब होत नाही. ऐकायला हे एखाद्या आर्थिक स्वप्नासारखं वाटतंय ना? पण यात एक मोठी मेख आहे. काय होईल जर ही अचूकता त्या मानवी नात्याच्या बदल्यात मिळाली जे तुम्हाला जमिनीशी जोडून ठेवते? हाच आहे AI investing paradox, म्हणजेच AI गुंतवणुकीचा विरोधाभास. आज आपण या विषयाच्या मुळाशी जाणार आहोत आणि समजून घेणार आहोत की ही क्रांती विशेषतः आधुनिक भारतीय गुंतवणूकदारांसाठी आणि महाराष्ट्रातील आपल्यासारख्या मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी काय घेऊन आली आहे. काय हे अल्गॉरिथम्स आपल्या जुन्या ओळखीच्या आर्थिक सल्लागारांची जागा घेतील, की सत्य काहीतरी वेगळंच आहे? चला तर मग विषयाला सुरुवात करूया आणि आपला पहिला मुख्य मुद्दा समजून घेऊया, Bionic भारतीय सल्लागाराचा उदय. तुम्ही म्हणाल, हे Bionic काय भानगड आहे? तर बघा, संपत्ती व्यवस्थापनाचे भविष्य फक्त माणसांच्या जागी मशीन्स आणणे असे नाही, तर ते Bionic मॉडेलबद्दल आहे. हा एक संकरित किंवा हायब्रिड दृष्टिकोन आहे, जिथे AI किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता कष्टाची कामे सांभाळते, जसे की प्रचंड डेटावर प्रक्रिया करणे आणि आकडेमोड करणे, तर मानवी सल्लागार ती सहानुभूती आणि नैतिकता प्रदान करतो जी कोणताही संगणक कोड तयार करू शकत नाही. आपल्या भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात हे इतकं महत्त्वाचं का आहे? कारण भारतीय गुंतवणूकदार आत्मीयता आणि वैयक्तिक विश्वासाला खूप किंमत देतात. तुम्ही जेव्हा तुमच्या मुलीच्या लग्नासाठी किंवा मुलाच्या उच्च शिक्षणासाठी गुंतवणूक करता, तेव्हा तुम्हाला फक्त आकडे नको असतात. तुम्हाला असा एक माणूस हवा असतो जो तुमच्या कुटुंबाचा इतिहास, तुमची स्वप्ने आणि तुमची भीती समजून घेईल. तो चहाच्या कपावर होणारा संवाद आणि "काही काळजी करू नका, मी आहे ना", हा विश्वास हे कोणतेही ॲप देऊ शकत नाही. AI खूप हुशार असू शकते, पण त्याच्याकडे जीवनाचा अनुभव नाहीये. त्यामुळे भविष्यात मशीन आकडे मोडेल, पण माणूस मने जोडेल. आता या बदलाच्या जागतिक व्याप्तीकडे वळूया. आपला दुसरा मुद्दा आहे $200 ट्रिलियनच्या जागतिक संपत्तीच्या लाटेत भारताची भूमिका. संशोधन असे दर्शवते की 2030पर्यंत जगभरातील व्यवस्थापनाखालील मालमत्ता $200 ट्रिलियनचा टप्पा गाठेल. आणि यात आनंदाची गोष्ट म्हणजे आशिया पॅसिफिक भाग, ज्यामध्ये भारत केंद्रस्थानी आहे, हा 6.8% वार्षिक वृद्धी दरासह सर्वात वेगाने वाढणारी बाजारपेठ ठरणार आहे. तुमच्या आमच्यासाठी याचा अर्थ काय? तर भारतात होणारी ही प्रचंड संपत्ती निर्मिती जुन्या पद्धती बदलून नवीन तंत्रज्ञानावर आधारित सल्लागारीकडे वळत आहे.
पुण्यात बसलेला एखादा IT engineer असो किंवा कोल्हापूरचा व्यापारी, आता तुमचा पोर्टफोलिओ फक्त स्थानिक मर्यादेपुरता राहिला नाही. तो एका विशाल जागतिक इंजिनचा भाग बनला आहे. जशी आपली अर्थव्यवस्था मोठी होत आहे, तसे आपले पैसे सांभाळण्याचे मार्गही आधुनिक होत आहेत. आता फक्त FD आणि सोन्यात पैसे अडकवून चालणार नाही, तर तंत्रज्ञानाची मदत घेऊन जागतिक प्रवाहाशी जुळवून घ्यावे लागेल. पण थांबा, फक्त मोठ्या आकड्यांचीच गोष्ट नाहीये. तिसरा मुद्दा खूपच रंजक आहे: बँकिंग सुविधांपासून वंचित लोकांसाठी AI आधारित आर्थिक समावेशन. कित्येक दशकांपासून ज्यांच्याकडे पारंपरिक क्रेडिट हिस्ट्री किंवा सिबिल स्कोर नव्हता, अशा लोकांना बँका दारात उभं करत नसत. पण आता AI तुमच्या डिजिटल पाऊलखुणांचा वापर करत आहे. म्हणजे काय? तर तुम्ही ऑनलाईन काय खरेदी करता, तुम्ही बिलं वेळेवर भरता का, एवढंच नाही तर तुम्ही कोणता मोबाईल वापरता, यावरून तुमची कर्ज परतफेडाची क्षमता तपासली जात आहे. विश्वास बसणार नाही, पण तुम्ही आयफोन वापरता की अँड्रॉइड हा सुद्धा एक डेटा पॉईंट बनला आहे. महाराष्ट्रातील MIDCमधील छोट्या उद्योजकांसाठी किंवा नाक्यावरच्या किराणा दुकानदारासाठी हा एक गेम चेंजर आहे. ज्यांच्याकडे कागदोपत्री पुरावे कमी आहेत, पण जे डिजिटल व्यवहारात जसे की UPI पेमेंटमध्ये सक्रिय आहेत, त्यांना आता कर्ज मिळणे सोपे झाले आहे. AIने ती दरी सांधली आहे, ज्यामुळे टियर 2 किंवा टियर 3 शहरातील व्यापारी आता आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी आवश्यक भांडवल मिळवू शकतो. जसा हा तंत्रज्ञानाचा वापर वाढतोय, तसाच आपण चौथ्या मुद्द्याकडे येतोय: ब्लॅक बॉक्स युगाचा अंत. बघा, अनेक वर्ष बँका आणि वित्तीय संस्था जटिल नियमांमागे लपून राहायच्या. कर्ज नाकारले की सांगायचे, सिस्टीमने रिजेक्ट केलंय. पण का, हे कधीच स्पष्ट सांगितले जात नसे. यालाच ब्लॅक बॉक्स समस्या म्हणतात, जिथे निर्णय कसा झाला हे कोणालाच समजत नसे. पण आता नियम बदलत आहेत. AIने घेतलेले आर्थिक निर्णय हे साध्या आणि सोप्या भाषेत स्पष्ट केले पाहिजेत, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. जसजसा भारतात फिनटेकचा वापर वाढतोय, तसा तुमचा हा कायदेशीर हक्क बनत चालला आहे की तुमचे कर्ज का नाकारले गेले किंवा विशिष्ट फंडात गुंतवणूक का केली गेली, हे तुम्हाला समजले पाहिजे. पारदर्शकता आता चैन नाही, तर ती एक गरज बनली आहे. त्यामुळे सिस्टीमने नाही म्हटलं हे उत्तर आता चालणार नाही. हे आपल्याला पाचव्या आणि अत्यंत भावनिक मुद्द्याकडे घेऊन जाते: EPOCH फ्रेमवर्क, ज्या गोष्टी मशीन्स करू शकत नाहीत. AI spreadsheet बनवण्यात कितीही हुशार असला तरी पाच गोष्टी अशा आहेत जिथे माणसाला कोणीच हरवू शकत नाही. याला EPOCH म्हणतात. याचा अर्थ आहे एम्पथी म्हणजे सहानुभूती, प्रेझेन्स म्हणजे उपस्थिती, ओपिनियन म्हणजे मत, क्रिएटिव्हिटी म्हणजे सर्जनशीलता आणि होप म्हणजे आशा. जरा विचार करा, जेव्हा मुंबई शेअर बाजार कोसळतो, सगळीकडे घबराहट असते, तेव्हा तुम्हाला काय हवं असतं? एक एक्सेल शीट जी तुम्हाला सांगेल की तुमचे किती नुकसान झाले आहे, की एक माणूस जो तुम्हाला फोन करून सांगेल की घाबरू नका, आपण या परिस्थितीसाठी आधीच तयारी केली होती, सर्व काही ठीक होईल?
AI हे भूतकाळातील डेटा बघून भविष्य सांगते, पण जेव्हा अशी संकटे येतात ज्याचा भूतकाळात कोणताही दाखला नसतो, तेव्हा माणसाचा अनुभव आणि त्याची आशा देण्याची वृत्तीच कामी येते. संकटाच्या वेळी खांद्याचा हात हा अल्गोरिझमपेक्षा जास्त आश्वासक असतो. आता पाहूया की हे तंत्रज्ञान तुमच्या पोर्टफोलिओला कसं श्रीमंत करताय. सहावा मुद्दा आहे सामान्यांसाठी अब्जाधीशांच्या रणनीतींचे लोकशाहीकरण. काही काळापूर्वीपर्यंत टॅक्स लॉस हार्वेस्टिंग आणि डिरेक्ट इंडेक्सिंग यासारखे शब्द फक्त अतिश्रीमंत लोकांसाठी होते. टॅक्स लॉस हार्वेस्टिंग म्हणजे तोट्यात असलेले शेअर्स विकून नफ्यावरचा टॅक्स वाचवणे. हे करण्यासाठी खूप डोके आणि वेळ लागतो. पण AIमुळे आता ह्या जटिल रणनीत्या एका स्मार्टफोन ॲपद्वारे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारांसाठी उपलब्ध झाले आहेत. विशेषतः आपल्या काटकसरी मराठी माणसासाठी याचा अर्थ असा की तुम्ही आता त्याच टूल्सचा वापर करून टॅक्स वाचवू शकता आणि संपत्ती वाढवू शकता जे टाटा, बिर्ला किंवा वॉरेन बफे वापरतात, आणि तेही अगदी बोटाच्या एका क्लिकवर. तंत्रज्ञानाने श्रीमंत आणि मध्यम वर्ग यांच्यातील ही दरी खऱ्या अर्थाने कमी केली आहे. तरीही सावध राहणे गरजेचे आहे, कारण सातवा मुद्दा धोक्याची घंटा वाजवतोय: फसवणुकीचे नवे रान, AI deep fakes आणि फिशिंग. गुन्हेगार आता जनरेटिव्ह AIचा वापर करून लोकांचे हुबेहूब आवाज आणि व्हिडिओ तयार करत आहेत, ज्याला डीप फेक म्हटले जाते. 2026कडे वाटचाल करताना सायबर सुरक्षा हा सर्वात मोठा धोका बनला आहे. भारतासारख्या देशात, जिथे आपण भाजीवाल्यापासून मॉल्सपर्यंत सगळीकडे डिजिटल पेमेंट करतो, तिथे हा धोका अधिक गंभीर आहे. AI आधारित फसवणुकीपासून संरक्षण ही आज स्थानिक गुंतवणूकदारांची सर्वात मोठी चिंता बनली आहे. सुरक्षित राहण्याचा मार्ग म्हणजे तंत्रज्ञानावर आंधळे विश्वास न ठेवता आपल्या उपजत शहाणपणाचा वापर करणे. कधीही पैशांची तातडीने मागणी करणाऱ्या व्हिडिओ कॉलवर किंवा मेसेजवर विश्वास ठेवू नका, जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्तीला साध्या फोन कॉलवर खात्री करून घेत नाही. जर व्हिडिओ कॉलवर तुमचा मुलगा किंवा मित्र पैसे मागत असेल, तर त्याला एकदा साधा फोन लावून खात्री करा, कारण तो व्हिडिओ खरा खोटा असू शकतो. वेळीच सावध झालेले बरे. त्यानंतर येते शुल्काची लढाई. आठवा मुद्दा आहे 0.25% विरुद्ध 1 टक्क्याची लढाई. रोबो ॲडवायझर्स म्हणजे मशीनवर चालणारे सल्लागार साधारणतः तुमच्या गुंतवणुकीच्या फक्त 0.25% शुल्क आकारतात. याउलट पारंपरिक मानवी सल्लागार साधारणतः 1% शुल्क घेतात. आपल्यासारख्या खर्चाचा हिशोब ठेवणाऱ्या लोकांसाठी हा फरक खूप मोठा आहे. ही स्पर्धा आता ट्रापोरिक कंपन्यांना हे सिद्ध करण्यास भाग पाडत आहे की त्यांची 1 टक्क्याची फी का योग्य आहे. जर तुम्ही 1% फी देत असाल, तर तुम्हाला त्या बदल्यात असे वैयक्तिक मार्गदर्शन आणि गुंतागुंतीचे नियोजन मिळाले पाहिजे जे मशीन देऊ शकत नाही. आकडेच हे सांगतात की फी जरी कमी होत असली तरी मानवी संबंधांचे मूल्य आता प्रीमियम सर्व्हिस म्हणून पुन्हा मोजले जात आहे. प्रश्न हा आहे की तुमचा सल्लागार तुम्हाला ती 1 टक्क्याची किंमत वसूल करून देतोय का, की तुम्ही फक्त नात्याखातर पैसे देताय?
आता नवव्या मुद्द्याच्या मानसशास्त्राकडे वळूया. 24 तास शिस्त विरुद्ध मानवी भावनिक चुका. गुंतवणुकीत लोक का अपयशी ठरतात? चुकीच्या शेअर्समुळे नाही, तर चुकीच्या वागणुकीमुळे. माणसांना काहीतरी करण्याची सवय असते. जेव्हा बाजार पडतो, तेव्हा आपण घाबरून विकायला धावतो. AIला भावना नसतात. ते कधीच घाबरत नाही आणि कधीच लोभी होत नाही. ते फक्त नियमांचे पालन करते. बहुतेक भारतीय गुंतवणूकदार आपल्या सल्लागाराला वर्षातून फक्त दोनदा भेटतात, पण बाजार तर रोज वर खाली होतो. अशावेळी AI एका डिजिटल अँकरसारखं काम करते. जेव्हा तुमच्या मनात भीती असते, तेव्हा ते तुम्हाला शिस्त लावते. घाई गडबड करू नका, असा सल्ला ते डेटाच्या आधारे देते. थोडक्यात काय, तर AI तुमच्या दीर्घकालीन ध्येय आणि तात्पुरत्या भीतीमधील पूल आहे. शेवटी 10वा मुद्दा, अल्गोरिथमिक भेदभावाचा सामाजिक आर्थिक धोका. जर AI मॉडेल्सला अशा डेटावर प्रशिक्षित केले गेले ज्यामध्ये आधीच मानवी भेदभाव होता, तर AI सुद्धा तसेच वागेल. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात ही एक गंभीर समस्या बनू शकते. याला नेटवर्क डिस्क्रिमिनेशन म्हणतात. समजा एखाद्या विशिष्ट पिनकोडवर राहणाऱ्या लोकांना किंवा विशिष्ट शाळेत शिकलेल्या लोकांना AIने कर्ज नाकारले, तर ते चुकीचे ठरेल. आपल्याला हे निश्चित करावे लागेल की हे अल्गोरिथम्स निष्पक्ष आहेत.
डेटावर आधारित आहे म्हणजे ते योग्य आहेच असे नाही. जुन्या सामाजिक असमानता नवीन तंत्रज्ञानाच्या नावाखाली पुढे जाऊ नयेत, यासाठी मानवी देखरेखीची गरज आहे. आर्थिक भविष्य हे सर्वांसाठी समान संधी देणारे असले पाहिजे, कोणालाही डावलणारे नसावे. तर मग मित्रांनो, यातून आपण काय घ्यायचं? गुंतवणुकीचे भविष्य म्हणजे माणूस विरुद्ध मशीन अशी लढाई नाही, तर ते दोघांच्या एकत्र येण्याबद्दल आहे. Bionic बना. अशा सल्लागाराचा शोध घ्या जो तंत्रज्ञानाचा वापर करतो, पण ज्याचे काळीज माणसाचे आहे. अब्जाधीशांच्या टूल्सचा वापर करा, पण सायबर स्कॅम्सपासून सावध राहा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नेहमी प्रश्न विचारा, पारदर्शकतेचा आग्रह धरा. तुम्ही तुमचे भविष्य Bionic करायला तयार आहात का? लक्षात ठेवा, लक्ष्मी चंचल असते, पण तिला घरात टिकवून ठेवण्यासाठी आता बुद्धी आणि तंत्रज्ञान दोन्हींची गरज आहे. जर तुम्हाला ही माहिती कामाची वाटली असेल, तर लाईक बटन नक्की दाबा आणि अशाच व्यावहारिक आणि शहाणपणाच्या आर्थिक सल्ल्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, तुम्ही तुमच्या आयुष्यभराच्या पुंजीची जबाबदारी एका AIवर सोपवू शकता का? व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सतर्क राहा, गुंतवणूक करत राहा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी आहे. हा कोणताही आर्थिक सल्ला नाही. मार्केटमध्ये रिस्क असते, त्यामुळे गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास नक्की करा.